नमस्कार. आज आम्ही महानगरपालिकेच्या मुख्यालयात विरारला आलेलो आहोत. इथे अनेक समस्या घेऊन अलग अलग पार्टीचे पदाधिकारी तसेच अनेक रहिवासी देखील येत असतात. रस्त्यावरची हालत म्हणजे रस्ता खराब, व्यवस्थित गटार नसणे, पाण्याची असुविधा, ह्या असंख्य प्रॉब्लेम घेऊन आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सर्व परिसरातील कार्यकर्ते वसईत येत असताना आम्ही इकडची काही दुरावस्था बघितली आणि त्यावरती बोलण्यासाठी वसई जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अनिल अल्मेडा आणि सर्व पदाधिकारी आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार, मी ओनिल अल्मेडा, जिल्हाध्यक्ष, वसई विरार शहर जिल्हा काँग्रेस. आमचे कॅप्टन निलेश पेंढारी आणि डॉक्टर दिनेश कांबळे आणि आमचे पदाधिकारी आमच्या सोबत आहेत. आम्ही मागचे 6 महिन्यापेक्षा जास्त काळ प्रभाग समितीमध्ये आंदोलनं केली, अनेक पत्र दिली, लेखी स्वरूपात आश्वासनं दिली प्रशासनाने, पण त्याची पूर्तता होताना दिसत नाही. त्या अनुषंगाने एका आंदोलनाचं पत्र महानगरपालिकेवर देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, रोडचे खड्डे, रोडच्या कामाविषयी प्रश्न असो किंवा नागरी सुविधा, बेसिक नागरिक सुविधाविषयी असो, आम्हाला असं वाटलं होतं की फक्त प्रभाग समिती लेवललाच आहे, परंतु हेड ऑफिसला देखील, मुख्यालयात देखील देखभालीचा प्रश्न आहे. त्याविषयी सविस्तर तुम्हाला माहिती दिली जाईलच, परंतु लेखी स्वरूपात आश्वासन देऊन देखील जी कामं होत नाही त्यासाठी या मोठ्या आंदोलनाचा निर्णय वसई विरार जिल्हा काँग्रेसने घेतलेला आहे आणि येणाऱ्या 10 डिसेंबरला त्या आंदोलनाचं पत्र आज आम्ही मुख्यालयात देत आहोत. आम्ही आल्यानंतर इकडे माहिती कळली की सर्व मुख्य अधिकारी, आयुक्त, उपायुक्त ही सर्व मंडळी आलेल्या आमदारांबरोबर बिझी आहे. खरं म्हणजे आमदारांचं काम विधानसभेत प्रश्न विचारणं असतं, पण बऱ्याच वेळेला आम्ही इकडे आल्यानंतर, गुरुवारी तिकडे आल्यानंतर सर्वसामान्य जनतेचा जो वेळ आहे त्यांना न देता आमदारांना द्यावा लागतो, त्यांना कुठला हिशोब द्यावा लागतो. ते अधिकारी जे आहेत, उपायुक्त आहेत, आयुक्त आहेत, त्यांना कुठला हिशोब घेतात ते आपल्याला माहीत नाही असं बोललं जातं. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरचा हिशोब घेतला जातो. सविस्तर माहिती आपण गोळा करा आणि लोकांपर्यंत पोहोचवा. परंतु महानगरपालिकेच्या बिल्डिंगमध्ये देखभालीविषयी जे प्रश्न आहेत त्याविषयी डॉक्टर दिनेश कांबळे सविस्तर आपल्याला सांगतील.
महानगरपालिकेमध्ये जेव्हा आले तेव्हा महानगरपालिकेमध्ये देखील जशी रस्त्यावरती हालत आहे तशीच हालत ह्या ठिकाणी देखील आहे. परिस्थिती एवढी भयानक आहे की महानगरपालिकेच्या एंट्रन्सला असलेला स्कॅनर तो देखील कित्येक दिवस झाले बंद आहे. जेव्हा दिनेश कांबळे साहेबांनी तो स्कॅनर बघितला तेव्हा ते काय बोलतात ते आपण ऐकूया.
जसे आपापल्या वार्डमध्ये, प्रभागामध्ये नागरिकांचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न ज्वलंत होत आहेत, ते ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी नागरिक या ठिकाणी येतात, पदाधिकारी येतात. आम्हीही आलो तर निदर्शनास आलं की इमारत जसं म्हणजे मेकअप आणि लिपस्टिक लावून एक सौंदर्य जोपासण्यात येतं बाहेरून, बाह्य सौंदर्याला जसा त्यांनी जेवढा भर दिला आहे तो अंतर्गत सौंदर्याला भर दिला नाही असं आमच्या निदर्शनास आलं. फॉर एक्झाम्पल, इथलं स्कॅनर आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्कॅनर लावलं आहे, परंतु कित्येक दिवसांपासून हे स्कॅनर बंद आहे. नागरिक येतात, बॅग्स टाकतात, परंतु स्कॅन होऊ शकत नाही कारण ते मशीन बंद आहे. आतमध्ये शिरल्यावर लिफ्टची अवस्था अशी आहे की इतकी कोंडी होतो लिफ्टमध्ये की काही 5-6 नागरिक जर आले तर एका वेळेस 2 ते 3 नागरिक जाऊ शकतात आणि बाकीच्यांना बाहेर थांबावं लागतं. किंवा सिनियर सिटीजन्स असले, गरोदर महिला असल्या, लहान मुलं घेऊन येतात, त्यांना स्टेअरकेस चढून वर जावं लागतं. विश्रांतीसाठी किंवा फ्रेश होण्यासाठी त्यांनी टॉयलेटमध्ये जाण्याचा प्रसंग येतो. टॉयलेट्स अतिशय घाण अवस्थेमध्ये आहेत. त्यांना जो पाण्याचा फवारा आवश्यक असतो, फ्लश आवश्यक असतं, ते फ्लश वेळेवर होत नाही आणि त्यामुळे टॉयलेटची अवस्था देखील नागरिकांसाठी ती आरोग्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे. त्याचप्रमाणे इथे जे कर्मचारी लोकांसाठी काम करतात त्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासाठी देखील त्या टॉयलेटची अवस्था जर बघितली तर दयनीय आहे असंच मी म्हणेल. आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या लिहिण्यासारख्या आहेत. थोडक्यात इमारतीचं जे व्यवस्थापन आहे, देखभाल आहे, मेंटेनन्स आहे, ते योग्य प्रकारे होत नाही असं दिसते. मी बाजूलाच राहतो त्यामुळे कधी कधी येत असतो इकडे बिल्डिंगमध्ये, तर अवस्था पाहिजे तशी नाही आहे. त्यामुळे महानगरपालिकेने वार्डकडे जसं दुर्लक्ष केलं तसंच या सुंदर इमारतीकडे देखील महापालिकेचे दुर्लक्ष होते की काय असं वाटायला लागलं आहे.
आपल्यासोबत काँग्रेसचे पेंढारी साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. साहेब, तुम्ही काय सांगाल ह्या सर्व प्रकाराबद्दल?
आता ह्या विषयाबद्दल सविस्तर माहिती आमचे सरचिटणीस कांबळे सरांनी मांडली. आमचे जिल्हाध्यक्ष ज्याप्रमाणे तुम्हाला बोलले, खास करून पहिले मी तुमचं अभिनंदन करतो, कारण का कुठेतरी गोदी मीडियामध्ये शोध पत्रकारिता ही संपली होती, पण दिलीप भाऊ आणि कलमबाईंनी यांनी ज्या केलेलं आमच्या निदर्शनास आणून दिलं आणि आम्हालाही बरोबर नेलं तिकडे चौथ्या माळ्यावर. का लिफ्ट जर एवढी जाम होते, लिफ्टची कॅपॅसिटी पण कमी आहे, ज्या लोकसंख्येच्या आधारे तर कमीच आहे मुख्यालयाला. तर आम्ही पायऱ्यांनी आम्ही वर गेलो तर तो हँडल सुद्धा दरवाजा उडण्याचा तिकडे नाही, तर तिकडे त्या प्लॅस्टिकचा म्हणजे एखादा बॉक्स आणला असेल त्याची ती दोरी लावली आहे, त्याने कसं बसं ते ओढलं हँडल. समजा एखादा वयस्कर माणूस आहे, दिव्यांग आहे, ते तर फार कसरतीने वर गेलेच, त्यापुढे पण दोरी, म्हणजे सगळ्या दोरीवरची म्हणजे तारेवरची कसरत नाही तर दोरीवरची कसरत आहे या महानगरपालिकेमध्ये. आणि खास करून हे सांगायचं आहे का तसं एक म्हण आहे आपल्यामध्ये, सीतावर्ण भाताची परीक्षा, हे अख्ख्या शहराचं ते बकाल रूप आहे ना, ते या मुख्यालयात आमच्या येऊन बघा, ही अवस्था अख्ख्या आमच्या शहराची आहे. जसे खड्ड्याचा प्रश्न, पाण्याचा आहे, गटराचा आहे, तसं नगरपालिकेचं मुख्यालय हँडल साधं तिकडे हँडल लागत नाही, मग लक्ष कुठे आहे? आणि खास करून मला जसं आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही आलोय आणि आमचे सगळे अधिकारी तिकडे सन्माननीय आमदार साहेबांबरोबर बसलेले आहेत, दोन दोन आमदार आहेत आणि ते नेहमी इकडे येतात. मग मला एवढीच विनंती आहे का आमदार साहेबांना हे दिसत नाही का? हे हँडल जे तुम्ही बघता, आम्ही बघता, सर्वसामान्य बघतोय, टॉयलेटचा प्रॉब्लेम, मग ते कुठल्या कामासाठी नेमकं येतात? शहर तर सुधरत नाहीये, मुख्यालय सुधरत नाहीये, खड्डे त्यांना दिसत नाहीये, त्यांना गटर दिसत नाहीयेत, मग असं काय कामासाठी दिवसभर आमदार इथे येऊन बसतात? हा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे आणि मी नागरिक म्हणून विचारतोय. मी मतदान करतो, मी टॅक्स भरतो, मला विचारण्याचा अधिकार आहे का विधिमंडळातले आमचे आमदार महानगरपालिकेमध्ये येऊन असं काय काम करतायत का जिकडे तुम्हाला हँडल पण दिसत नाहीये, तुम्हाला रस्त्याचे खड्डे पण दिसत नाहीयेत, मग कुठला प्रश्न विचारण्यासाठी ते महानगरपालिकेत आणि सगळ्या प्रशासनाला वेठीस धरतायत? मग हे प्रशासन खरं निष्क्रिय आहे का आमदार आणि नगररचना मंत्री काम करून देत नाहीये तिकडूनच्या अधिकाऱ्यांना? हा मोठा प्रश्न आहे आम्हाला. तर आता पुढे काय करायचं हे जनतेने ठरवायचं आहे. हे अशा आपल्या दोरेवरची कसरत करायची आहे का इकडे मजबूत परत एकदा सरकार आणायचं जे जनतेचं असेल, काँग्रेस किंवा आमच्या मित्रपक्षांचं नाही तर जनतेचं सरकार असेल, ते जनतेसाठी लढेल.
तर आपण ऐकलं, काँग्रेस पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आपण सर्व जनतेचे प्रश्न घेऊन आपण महानगरपालिकेत येतो, महानगरपालिकेमध्ये आम्ही अपेक्षेने लेटर देतो आणि आम्ही त्यांना सांगतो की आमच्या रस्त्यावरचे खड्डे बुजवा, आम्हाला पिण्यासाठी पाणी नाही ते द्या. परंतु महानगरपालिकेची जेव्हा आम्ही दयनीय अवस्था बघतो, इथे येणाऱ्या लोकांसाठीच आणि स्वतः जे कर्मचारी आहेत त्यांना वरती जाण्या येण्यासाठी आणि त्यांना टॉयलेटमध्ये गेल्यावरती पिण्याच्या पाण्याचं जे मशीन लावलेलं आहे तेथे कित्येक दिवस झाले बंद आहे. ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर कसं काय वसईचं होणार हा मोठा प्रश्नचिन्ह यांच्या समोर उभा आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.